श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा करणार आहोत. ह्या सणात श्रीकृष्णांच्या पूजेसोबतच व्रत आणि उपवासाची महत्त्व आहे. पुराणात असे सांगितले आहे की ह्या सणाचे व्रत केल्याने कळत न कळत केलेली सर्व प्रकारची पापे नष्ट होतात. तर जाणून घेऊया श्रीकृष्ण सणाचे महत्त्व आणि व्रत उपवासाची पद्धत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. ह्या सणात सूर्योदयापूर्वी उठून तीर्थस्नान करावे. ह्यासाठी पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ यांचे काही थेंब मिसळून स्नान करू शकतात. त्यानंतर कृष्ण मंदिरात जाऊन पंचामृत आणि शुद्ध पाणी परमेश्वराला अर्पण करावे. यानंतर पिवळे वस्त्र, नंतर पिवळी फुले, अत्तर आणि तुळशीची पाने अर्पण करा. मोराचे पीस अर्पण करा. शेवटी लोणी, साखर आणि मिठाई अर्पण करून प्रसाद वाटप करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातही ही परंपरा विशेष आहे, कारण हा सण म्हणजेच पावसाळा. ह्या हंगामात अन्न उशिरा आणि कमी पचते, त्यामुळे आजारांचा धोका वाढतो. ह्यामुळेच उपवास केल्याने पचनक्रिया मजबूत होते आणि आरोग्यही सुधारते. ह्या दिवशी अन्न न खाता भगवान श्रीकृष्णांची पूजा केल्याने मागील तीन जन्मांची पापे नष्ट होतात असे पुराणात सांगितले आहे. तसेच मनोकामनाही पूर्ण होतात. जन्माष्टमीचा उपवासासह भगवान श्रीकृष्णांची पूजा केली जाते. या अष्टमी तिथीला जया तिथी देखील म्हणतात, म्हणजेच ही तिथी विजय मिळवून देते. हे व्रत पाळल्याने सर्व कार्यात विजय प्राप्त होतो. भगवंतांची उपासना करताना मन, शरीर आणि विचार शुद्ध राहावेत म्हणून उपवास केला जातो. रोग रोग दुःख आणि गरिबी संपते. श्रीकृष्ण सक सुख समृद्धी देतो. जर काही विशेष कारणांमुळे तुम्ही जन्माष्टमी व्रत करू शकत नसाल तर कोणत्याही ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला पोटभर जेवण द्या. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर गरजूंना पुरेसे पैसेही देऊ शकतात, जेणेकरून त्याला दोन वेळेचे पोटभर जेवण मिळेल. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर गायत्री मंत्राचा हजार वेळा जप करावा. पुराणानुसार भारतामध्ये राहणारा जो मनुष्य श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत करतो तो शंभर जन्मांच्या पापांपासून मुक्त होतो, त्यात शंका नाही. तो वैकुंठ प्रपंचात दीर्घकाळ सुख भोगतो. त्यानंतर चांगल्या जन्मात जन्म घेतल्यानंतर तो भगवान श्रीकृष्ण प्राप्ती भक्ती विकसित करतो हे निश्चित आहे. ह्या तिथीचे व्रत केल्याने मनुष्य अनेक जन्मातील पापांपासून मुक्त होतो. त्यामुळे श्रावण कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्रयुक्त अष्टमीला व्रत करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करावी असे अग्निपुराणात म्हटले आहे. ते आनंद आणि मोक्ष प्रदान करते.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.